एक नमिता मुंदडाचा कार्यकर्ता आहे, विमलताईच्या काळापासून तो त्यांचा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे त्या आमदाराचा दबाव आहे तहसीलदारवर, डेप्टी कलेक्टरवर, कलेक्टरवर.
माझ्याकडे व्हिडिओ आहे, दोघांचे व्हिडिओ आहे, तहसीलदार साहेबाचा आहे, एस डी ओ साहेबाचा आहे. दोघे म्हणले की एवढा जर दंड दिला त्याला तर तो मरण म्हणले, त्याच्यामुळे आम्ही थोडा कमी द्यायला लागला.
दोन हजार बावीस ला त्याचा परवाना संपलेला आहे आणि बारा आठ दोन हजार पंचवीस ला सील केलंय. तर माझं असं म्हणणं आहे की तीन वर्ष कुणाच्या म्हणण्यावर तुम्ही सील केलं नाही, का सील केलं नाही?
केलं नाही.
जप्त केलेत वाहन, पंचनाम्यामध्ये जप्त केले म्हणून लिहिलंय त्याच्यावर. आणि त्याचा जेसीबीचा नंबर नाही, टिप्परचा नंबर नाही असा उल्लेख केलाय त्यांनी.
तहसीलदार
मंडळ अधिकारी, तलाठी हे तिघे बी होते, स्वतः त्यांनी वाहनं धरलेले आहेत तहसीलदारनं. आणि पंचनाम्यामध्ये उल्लेख केला की वाहनाचे नंबर उपलब्ध, मध्यस्थी काहीतरी त्यांची मॅनेजमेंट झाली त्यांची.
पाणी झालं नाही.
मी स्वतः तिथून घरापासून जाताना त्या माणसाच्या त्या स्थळामध्ये आत्मदहन करण्याची परवानगी देण्यात यावी.
तिथं बसलेले होते.
हम्म. त्याशिवाय इलाजच नाही मला आता.
केज तालुक्यातील केकत सारणी या गावामध्ये अ, महाराष्ट्र शासनाचा जो पाझर तलाव आहे त्या पाझर तलावामध्ये अवैध उत्खनन करून अ, त्या ठिकाणी खडी क्रेशर चालवण्यात येत असल्याचा आरोप अ, अनेक वेळा झाला. प्रसार माध्यमाच्या माध्यमातून अनेक बातम्या प्रसिद्ध झाल्या, निवेदन सुद्धा देण्यात आले, अ, परंतु प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतली नसल्याने आपल्यासोबत जे निवेदन करते अर्जदार आहेत ते अर्जदार आपल्यासोबत एकंदरीत काय अ, प्रकरण आहे ते पाझर तलाव असताना त्या ठिकाणी खडी क्रेशरचं काम सुरू आहे.
मी सात पाच दोन हजार पंचवीस ला अर्ज दिला होता की तिथं पाझर तलावामध्ये खदान चालू आहे म्हणून. तर त्यावर तहसीलदार साहेबांनी सत्तेचाळीस दिवसाला पंचनामा केला आणि ती बी पंचनामा करून त्याच्यावर सगळा उल्लेख हा गोल करून गोल गोल केला, पंच अंदाजे पंचनामा केलेला आहे. अंदाजे खोली, अंदाजे रुंदी, अंदाजे लांबी असा उल्लेख करून त्यावर त्यांनी त्यांना दंड ठोठावण्यात आलेला आहे.
किती किती रकमेचा दंड आहे, एकंदरीत किती वाहनं होते त्या ठिकाणी, जेसीबी, पोकलॅन, हायवा असं काही काय होतं?
तिथं जेसीबी, टिप्पर, ट्रॅक्टर, चार पाच वाहनं आढळून आलेले आहेत. त्याच्यावर त्यांनी जप्त केलेत वाहनं, पंचनाम्यामध्ये जप्त केले म्हणून लिहिलंय त्याच्यावर. आणि त्याचा जेसीबीचा नंबर नाही, टिप्परचा नंबर नाही असा उल्लेख केलाय त्यांनी पंचनाम्यावर.
कोण होते तहसीलदार ज्यावेळेस हे पंचनामा करण्यात आला होता, अ, त्या वाहनांना दंड ठोठवण्यात आला होता, संबंधित अ, व्यक्तींना दंड ठोठवण्यात?
केजचे तहसीलदार तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी हे तिघे बी होते, स्वतः त्यांनी वाहनं धरलेले आहेत तहसीलदारनं. आणि पंचनाम्यामध्ये उल्लेख केला की वाहनाचे नंबर उपलब्ध नाहीत आणि पंचनामा करून वाहन मालकाच्याच ताब्यात वाहनं दिले त्यांनी.
असं केलंय त्यांनी.
को- कोण आहे असा व्यक्ती की जे प्रशासनाला प्रशासनाला सुद्धा दबाव अ, येत आहे की त्याच्यावर कारवाई करत असताना त्या वाहनाचे नंबर असताना देखील तुमच्याकडे काही फोटो सुद्धा आहेत की असे त्याच्यात नंबर दिसतो, परंतु पंचनाम्यात नंबर नाहीये, पंचनाम्यामध्ये लांबी रुंदी नाहीये. मग असा तो व्यक्ती कोण आहे की एवढा प्रशासनावर दबाव आहे? काय नाव आहे त्याचं?
काय आहे, ते जे गावातला जे माणूस आहे आमचा ह्याचा ते उत्खनन करणारा, तो एक नमिता मुंदडाचा कार्यकर्ता आहे. विमलताईच्या काळापासून तो त्यांचा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे त्या आमदाराचा दबाव आहे तहसीलदारवर, डेप्टी कलेक्टरवर, कलेक्टरवर, त्यांचे कॉन्टॅक्ट आहेत. आणि सुरुवातीला बी पंचनामा करताना तिथं उत्खनन चालू होतं. ज्यावेळेस मला फोन आला तहसीलदार साहेबाचा, तलाठीचा आहे की तुम्ही या तिथं आज पंचनामा करायचा आहे, तर त्यावेळेस त्यांनी सगळे वाहनं काढायला लावले. तिथले वाहनं काढून त्यांच्या घरी चहा पाणी झालं, मध्यस्थी काहीतरी त्यांची मॅनेजमेंट झाली त्यांची. मी स्वतः तिथून घरापासून जाताना त्या माणसाच्या तिथं बसलेले होते. मी वरी गेलेस पुन्हा मी फोन केलेस पुन्हा वरी आले, तेव्हा सगळी यंत्रणा काढून त्यांनी आड बाजूला लावायला लावली आणि पुन्हा पंचनामा केला.
म्हणजे अ, तुमचा असा आरोप आहे की ज्याच्या विरोधात तुमची तक्रार होती त्या व्यक्तीच्या घरी चहापाणी करण्यात आला, आर्थिक व्यवहार ठरवण्यात आला, त्यानंतर अ, घटनास्थळ पाहण्यासाठी पंचनामा करण्यासाठी त्या ठिकाणी अधिकारी गेले, त्यानंतर त्यांना काही त्या ठिकाणी आढळून आलं नाही.
हा, आढळून आलं नाही काहीच.
मग त्या ठिकाणी अ, जे उत्खनन केलं होतं त्याचं अ, दिसलं असेल ना खड्डे बिड्डे असं काही दिसलं
हो, त्याचे प- हा फोटो हे माझ्याकडे आहेत. पुन्हा मी अं, अकरा वाजता पंचनामा झाला तिथं त्या दिवशी अकरा वाजता पंचनामा झाला. पुन्हा एक वाजता लगेच त्यांनी चालू केलं, उत्खनन चालू केलं.
त्याच दिवशी?
त्या दिवशी लगेच एक वाजता चालू केलं. तर मी मंडळ अधिकारी साहेबाला फोन लावला की म्हणलं साहेब ही लगेच चालू आहे, त्याच्यावर तुमचे काहीच नियंत्रण नाही. ती म्हणले ही चालूच राहणार राहत असते, ह्याच्यात काय करणार आहे मी आता, कागदोपत्री काय करायचे ते करतो. आणि मी त्या दिवशी लगेच मी फेसबुक लाईव्ह केलेलं आहे की तिथं खांदाय चालू असलेलं आहे, जेसीबी टिप्पर ही वाहतूक चालू असलेली भरायला लागलेली आहे. तरीही तहसीलदार साहेबांनी सुद्धा दाखवलं मी फेसबुक लाईव्ह केलेलं, तरीही याच्यावर काहीच कारवाई केलेली नाही.
मग प्रशासनाला एवढा माणूस तो दबत नाही, प्रशासन त्याच्या दबावात आहे. मग तुम्हाला त्याच्या काही धमकीचे फोन किंवा आर्थिक व्यवहाराचे काही फोन येत असतील?
नाही, तसा काही फोन आलेला नाही मला. मध्यस्थी कराय भरपूर माणसं आहेत, पण ती आपण आपल्याला मध्यस्थी करायचीच नाही. शासनाची महसूल चोरी झालेला आहे, त्याच्यामध्ये मला काही
किती अंदाजे किती रकमेचा महसूल चोरी झाला असेल?
पंधरा ते सोळा कोटी कोटी रुपयाचा हे झालेला आहे, महसूल चोरी झालेला आहे. तरी प्रशासन ह्याच्यावर काहीच हे करी नाही.
काय आता तुमचं पुढचं पाऊल कसं असणार आहे आणि किती दिवसांनी तुम्ही संघर्ष करताय? एकंदरीत आता याच्यामध्ये जर तुम्हाला अ, योग्य न्याय नाही मिळाला तर काय तुमची मागणी काय असणार आहे? तुम्ही पुढचं पाऊल कसं करणार आहे आणि अ, किती दिवसांनी संघर्ष?
आता आम्ही गुरुवारी कलेक्टर साहेबाकडे गेलतो. कलेक्टर साहेबांनी आता फाईल डिप्टी कलेक्टरकडे दिली या. ती म्हणले ही मार्गी लावा तुम्ही, मार्गी लावा. आणि जर नाही मार्गी लागलं तर मी कलेक्टर साहेबाला अर्ज करणार आहे की मला त्या स्थळामध्ये आत्मदहन करण्याची परवानगी देण्यात यावी. हम्म. त्याशिवाय इलाजच नाही मला आता. शासनाचा महसूल चोरी होऊन जर तुम्ही शासन जर काही त्याच्यावर दखल घेत नसलीस तर सामान्य माणसाला काय न्याय भेटणार आहे? सामान्य माणसाचं जर काही झालं तर काय न्याय देणार आहे ती? स्वतःची चोरी होऊन जर ती जाकाय जाकाय लागले तर शासन, तर त्याच्यावर मला तशिवाय इलाजच नाही. आत्मदहन मला त्याच स्थळात करावं लागणार आहे दुसरीकडं. आणि मी तशी अर्ज करणार आहे तहसीलदार साहेबाला, कलेक्टर साहेबाला, आयुक्त साहेबाला सुद्धा करणार, बावनकुळे साहेबाकडे हे करणार आहे की मला त्या स्थळेमध्ये आत्मदहन करण्याचा परवाना द्यावा मला.
तुम्ही बोला. तुम्ही तक्रार दिल्याच्या नंतर संबंधित जे खडी क्रेशर आहे त्याचा परवाना किती दिवसाचा होता, त्याच्यावर काही कारवाई करण्यात आली का, त्याचा परवाना चालू आहे बंद आहे, अशी काही माहिती तुमच्यासमोर आली होती का?
मी माहिती काढली, तहसीलदार साहेबाला अर्ज दिलता मी की खडी क्रेशरचा परवाना किती सालापासून आहे, केव्हा परवाना भेटलाय त्याला, तर त्यांनी सांगितलं की लिहून दिलंय मला, माझ्याकडे त्याचा पुरावा आहे तहसीलदार साहेबांनी की दोन हजार बावीस ला त्याचा परवाना संपलेला आहे आणि बारा आठ दोन हजार पंचवीस ला सील केलंय. तर माझं असं म्हणणं आहे की तीन वर्ष कुणाच्या म्हणण्यावर तुम्ही सील केलं नाही, का सील केलं नाही? तर त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत की हा खडी क्रेशर तीन वर्षे बिगर परवान्याचा चालू होता आणि आमच्याकडे अजून पुरावे आहेत की एस डी ओ साहेबाचा व्हिडिओ आहे आमच्याकडे.
काय त्या व्हिडिओमध्ये काय एकंदरीत असं सांगता येईल का, त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय
त्यांनी सांगितलेलं आहे की जे दंड झालेला आहे त्यांनी कमी दंड दिला आहे, त्याच्यावर सहा सहा हजार बराचसा दंड दिला आहे, चार कोटी सदतीस लाख रुपये. तर ती बोलताना ती म्हणले की एवढा जर दंड दिला त्या माणसाला तर ही मरण, हा एवढा जर पंधरा सोळा कोटी जर दंड दिला ह्याला तर ही मरण म्हणले, तर त्याच्यावर त्या माणसानं कमी लय ना शासनाचा महसूल चोरी केलाय.
म्हणजे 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 महसूलच्या जो महसूल आहे, प्रशासनाचा महसूल आहे तो बुडवल्यात असताना देखील एक संबंधित अधिकारी तहसीलदार एस डी ओ जे असतील त्यांच्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात येत आहे की जर त्याला असा एवढा मोठा दंड दिला, ज्या जे त्याने चोरी केली तो दंड जर तेवढा दिला तर तो मरून जाईल, असं त्या व्हिडिओमध्ये आहे.
हो, माझ्याकडे व्हिडिओ आहे, दोघांचे व्हिडिओ आहे, तहसीलदार साहेबाचा आहे, एस डी ओ साहेबाचा आहे. दोघे म्हणलेले आहेत की एवढा जर दंड दिला त्याला तर तो मरण म्हणले, त्याच्यामुळे आम्ही थोडा कमी द्यायला लागला दंड ह्याला.
बघा, केज तालुक्यातलं केकत सारणी जे गाव आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा जो पाझर तलाव आहे त्या ठिकाणी खडी क्रेशरच्या माध्यमातून अवैध उत्खनन होत आहे. त्या ठिकाणी त्या तल्या तलावातून जो काही मटेरियल आहे, माती असेल, खडी असेल, मुरुम असेल, ते काढला जातो आणि त्याच्यावर प्रशासनाचं कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. तक्रारदारांनी योग्य वेळी निदर्शनास आणून देखील तहसीलदार असतील किंवा एस डी एम असतील हे तक कारवाई करण्यास धजत नाही. त्यांच्याच मालकीची जागा असताना, त्यांच्याच प्रशासनाचं सर्व काही असताना कारवाई करण्यास धजत नाहीत. याचा अर्थ असा की जो कोणी कार्यकर्ता आहे, जो कोणी नेता आहे, त्या नेत्याच्या दबावाखाली प्रशासन काम करत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर एखाद्या खाजगी जमिनीतून जर उत्खनन करायचं असेल तर त्यासाठी भरपूर कागद लागतात आणि अनेक परवानग्या लागतात. त्या परवानगी झाल्याच्या नंतरच त्यांना परवानगी देऊन त्या ठिकाणी उत्खनन करण्यात येतं. परंतु प्रशासनाची जागा आहे, त्या ठिकाणी अवैध उत्खनन होतं. खडी क्रशरच्या माध्यमातून लाखो कोटी रुपयांचं त्या ठिकाणी महसूल बुडल्या जातो, तरीही प्रशासन कारवाई गेलं तर किती शर्मीची गोष्ट आहे. प्रशासनाची चोरी केली असताना, महसूल बुडवला असताना, पंधरा ते सोळा कोटीचा महसूल बुडालेला असताना देखील ते निदर्शनास आल्याच्या नंतर संबंधित अधिकारी चक्क त्या व्यक्तीला एवढा दंड दिल्यास नंतर तो मरल अशा आशयाची देखील या अर्जदाराकडे, तक्रारदाराकडे व्हिडिओ क्लिप सुद्धा असल्याचं त्यांना सांगितलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर महसूल प्रशासन असेल, संबंधित अधिकारी असतील, ते संबंधित त्या व्यक्तीच्या दबावाखाली काम करतात का असं या ठिकाणच्या माध्यमातून पुढे येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता या प्रकरणामध्ये काय अपडेट मिळतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क.